नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. इयत्ता पहिलीपासून आठवीपर्यंत स्पर्धा परीक्षा तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षांची आवड आहे किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण आज अशाच एका स्पर्धा परीक्षेची मी तुम्हाला ओळख घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये या स्पर्धा परीक्षेबद्दल सविस्तर माहिती अशा ठिकाणी सांगितलेलं आहे. जे विद्यार्थी पहिलीपासून आठवीपर्यंत शिकतात त्या सर्व विद्यार्थ्यांना ही स्पर्धा परीक्षा देता येते. ही माहिती काय सांगितले ते या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहूयात. या स्पर्धा परीक्षेचं नाव आहे भारत टॅलेंट सर्च परीक्षा म्हणजेच BTS परीक्षा 2025. 2025 मध्ये तुम्ही परीक्षा देणार आहे. या शैक्षणिक वर्षात ही परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तर परीक्षा कशी आहे, परीक्षेत विषय कोणते आहेत, परीक्षेची फी किती आहे, परीक्षेतून तुम्हाला काय बेनिफिट मिळणार आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार जीवनाभिमुख शिक्षण देणारे पहिले पाऊल असे टॅगलाईन असणारी ही परीक्षा भारत टॅलेंट सर्च परीक्षा या नावानं, BTS या परीक्षेच्या नावानं ओळखली जाते. आता या स्पर्धा परीक्षेमध्ये नक्की तुम्हाला काय मिळणार आहे, तर निकोप स्पर्धा निर्माण करणारी, सर्वांगीण विकास साधणारी, जे विद्यार्थी यामध्ये गुणवत्ताधारक होतील त्या विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ, लेखक, कवी याबरोबर संसदभवन, विधानभवन, इसरो, राष्ट्रपती भवन इत्यादी ठिकाणी भेटी घडवणारी NEP national education policy 2020 म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि NCF म्हणजे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क 2023 नुसार होणारी महाराष्ट्रातील एकमेव परीक्षा असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, जे विद्यार्थी गुणवत्ताधारक होणार आहेत राज्यातून, देशातून जे पहिल्या नंबरनं पास होणार आहेत त्यांना शास्त्रज्ञांना भेटता येणार आहे, लेखकांना भेटता येणार आहे, कवींना भेटता येणार आहे, संसद भवनाला तुम्हाला भेट देता येणार आहे, विधान भवनाला भेट देता येणार आहे. त्याच पद्धतीनं Indian space research organisation ISRO जे आहे त्या ठिकाणी अवकाश संशोधन संस्था आहे भारताची, तिथे ठिकाणी जाता येणार आहे. राष्ट्रपती भवन आहे त्याला भेट देता येणार आहे. म्हणजे नंबर आल्यानंतर तुम्हाला नुसतं जवळ तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाता येणार नाही, तर तुम्हाला देशातील सर्वोत्तम ठिकाणे जे आहेत की ज्यातून तुम्हाला काहीतरी नवीन शिकता येणार आहे अशा ठिकाणी भेटी देणार आहेत. आता ही परीक्षेची वैशिष्ट्य काय, अभ्यासक्रमाचे वैशिष्ट्य काय आहेत, तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ची सुसंगत कौशल्यदृष्टी शिक्षण आहे. NCF 2023 नुसार मार्गदर्शक तत्वानुसार ही परीक्षा चालते. जीवनाभिमुख दृष्टिकोन आहे. ज्ञानाचे दैनंदिन जीवनातील उपयोजन तुम्ही कशा पद्धतीने करता यातून तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सब्जेक्ट इंटिग्रेशन म्हणजे विषय समन्वय तुम्हाला साधता येणार आहे. क्रॉस कटिंग थीम आहे आणि थीम बेस्ड अशा पद्धतीने जी वैशिष्ट्य आहेत. बक्षिसे कोणकोणते आहेत, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि केंद्र स्तरावर अशा तीन प्रकारची बक्षिसे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. राज्य स्तरावरचं बक्षीस तुम्हाला जर मिळत असताना तेव्हा काय मिळणार आहे, तर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, शास्त्रज्ञ, लेखक, कवी, संसदभवन वर सांगितल्याप्रमाणे विधानभवन, इसरो आणि राष्ट्रपती भवन इत्यादी संस्थांना तुम्हाला भेटी देता येणार आहेत. तुम्हाला जे नंबर येणार आहे विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट स्वतःच्या खर्चानं भारत टॅलेंट सर्च परीक्षेचे जे मंडळ आहे ते मंडळ तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. जिल्हा स्तरावरती नंबर आलेल्या विद्यार्थ्यांना पहिल्या 3 क्रमांकातील विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्हानं तुमचा गौरव करण्यात येणार आहे. केंद्र स्तरावरती नंबर आलेल्या पहिल्या तिन्ही क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होणार आहे. त्याच पद्धतीनं जे जे विद्यार्थी या परीक्षेला बसणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना सहभागी प्रशस्तीपत्रक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला तुमचं घेतलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला प्रमाणपत्राच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता परीक्षेचं माध्यम कोणतं आहे, तर या ठिकाणी दोन माध्यमातून तुम्हाला परीक्षा देता येणार आहे. पहिली ते आठवी पर्यंतच्या मुलांना मराठी माध्यमातून परीक्षा देता येईल आणि पहिली ते पाचवी पर्यंतचे विद्यार्थी आहेत ते फक्त इंग्रजी माध्यमातून परीक्षा देऊ शकतात. म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना फक्त पहिली ते पाचवी पर्यंतची मुलं परीक्षा देऊ शकतात, पण मात्र मराठी माध्यम, सेमी माध्यमाची मुलं पहिली ते आठवी पर्यंत परीक्षेला बसू शकतात. आता मला सांगायला आनंद वाटतोय, ही परीक्षा गेल्या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये कराड तालुक्यात घेतली होती आणि आपल्या अकॅडमीची एक विद्यार्थिनी इयत्ता पाचवीची, त्याला 150 पैकी 150 गुण मिळवून राज्यस्तरावर तिचा पहिला क्रमांक आला होता आणि तिची इसरो या ठिकाणी जाणाऱ्या सहलीसाठी तिची निवड झालेली आहे. म्हणजे हे आम्ही अनुभव घेतलेले परीक्षांचा आणि म्हणूनच तुमच्या समोर या परीक्षेचं काय करतोय, तुम्हाला माहिती देतोय, तुम्हाला लक्षात घ्या. नोंदणी शुल्कामध्येच मार्गदर्शक पुस्तक तुम्हाला जे काही नोंदणी शुल्क या ठिकाणी दिलेलं आहे ते नोंदणी शुल्क तुम्ही भरलं की त्यामध्ये तुम्हाला पुस्तक सुद्धा मिळणार आहे अभ्यासाचं. म्हणा कशातून अभ्यास करायचा, काय वाचायचं, काय सोडवायचं हे तुम्हाला या पुस्तकातून पाहायला मिळणार आहे. त्याच पद्धतीनं पुढे काय म्हणलंय बघा, परीक्षेची इयत्ता व स्वरूप या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे, दिलेलं आहे. तर परीक्षेचं स्वरूप काय आहे बघा. आता इयत्ता पहिली आणि दुसरीच्या वर्गातल्या मुलांना विषय कोणकोणते आहेत, तर भाषा, गणित, परिसर अभ्यास आणि तार्किक विचार एवढे विषय तुम्हाला आहेत. एकूण प्रश्न संख्या ही 75 आहे. एक प्रश्न 2 गुणांसाठी असल्यामुळे 150 गुणांसाठी ही परीक्षा आहे. पेपर एकच आहे आणि पेपर एक असल्यास 1.5 तास वेळ तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. 1.5 तासात तुम्हाला 75 प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्यासाठी जे नोंदणी शुल्क आहे पुस्तकासहित परीक्षा फीस सकट तुम्हाला 350 रुपये या ठिकाणी मोजावे लागणार आहेत. त्याच्यानंतर इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना विषय जे आहेत परीक्षेचे, पेपरचे विषय आहेत, पेपर एकच असणार आहे. भाषा, गणित, परिसर अभ्यास आणि तार्किक विचार या ठिकाणी असणार आहे. सगळ्याच वर्गातील विद्यार्थ्यांना तार्किक विचारमध्ये बुद्धिमत्ता मापन चाचणी जी असते त्यातील काही घटक यामध्ये असणार आहेत. तुमच्या पाठ्यपुस्तकावरती शक्यतो आधारलेली ही परीक्षा असणार आहे, लक्षात घ्यायचं. त्यामुळे तुम्ही पाठ्यपुस्तक वापरू शकता.
75 प्रश्न संख्या आहे, प्रत्येक प्रश्न 2 गुणांसाठी, 150 गुणांसाठी ही परीक्षा आहे. 1.5 तास तुम्हाला या ठिकाणी अवधी तुम्हाला परीक्षेसाठी दिलेला आहे आणि ह्यासाठी तुम्हाला 350 रुपये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना द्यावे लागणार आहेत. तेव्हा तुम्हाला परीक्षा बसता येईल आणि त्याचं मार्गदर्शक पुस्तक तुम्हाला मिळेल. त्याच नंतर इयत्ता पाचवीसाठी कोणते विषय, तेच भाषा, गणित, परिसर भाग आणि तार्किक विचार आहे. यासाठी पण एकच पेपर आहे, 75 गुण 150 गुणांसाठी, 75 प्रश्न 150 गुणांसाठी आहेत, 1.5 तास वेळ आहे आणि तुम्हाला 400 रुपये ही परीक्षा फी द्यायची आहे. त्याच पद्धतीने आता सहावीसाठी भाषा, गणित या ठिकाणी मात्र आता इथं परिसर, कारण पाचवीपर्यंत परिसर भाग पुस्तक 1, परिसर भाग पुस्तक 2 अशी पुस्तकं असतात, पण सहावी पासून मात्र काय होतं, ती पुस्तकं वेगवेगळी होऊन इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राजशास्त्र अशी पुस्तकं होतात. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी भाषा, गणित, विज्ञान, भूगोल, नागरिकशास्त्र व तार्किक विचार एवढ्या विषयावरती आधारलेली परीक्षा 75 प्रश्न 150 गुणांसाठी एकच पेपर असणार आहे 1.5 तासासाठी आणि तुम्हाला त्यासाठी किती रुपये द्यायचे आहेत, 400 रुपये द्यावे लागणार आहेत. त्यानंतर बघा इयत्ता 7वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी तेच विषय आहेत, भाषा, गणित, विज्ञान, भूगोल, नागरिकशास्त्र आणि तार्किक विचार हे विषयावरती 75 प्रश्न 150 गुणासाठी आहेत, 1.5 तास वेळ आहे आणि तुम्हाला 450 रुपये या ठिकाणी फीज आहे. तर बघा विचार करा, आपण एखाद्या जिल्हा ठिकाणी जायचं म्हटलं 100-500 रुपये आपले जातात, तुम्ही जर 400 रुपये देऊन तुम्हाला पुस्तक हे मिळणार ज्ञान, त्यानंतर परीक्षा आणि त्याच पद्धतीने नंबर आल्यानंतर तुम्हाला मिळणारं प्रशस्तीपत्रक, सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर तुम्हाला नेण्यात येणारी जी वेगवेगळ्या ठिकाणी इसरो, विधान भवन असेल, संसदभवन असेल किंवा एखादा कवी, लेखक अशा मोठमोठ्या व्यक्तींना भेटण्याची संधी जी मिळणार आहे ती पैशामध्ये आपण मोजू शकणार नाही. नाममात्र फी आहे, नाममात्र फी मध्ये तुमची सुंदर अशी तयारी होते आणि ह्यातून निकाल आलेल्या मुलांना ते भेटतं का, तर 100% भेटतं, कारण मी अनुभव घेतलेला आमच्या अकॅडमीत एका विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. बघा पुढे आता फॉर्म भरण्यासाठी कुठं, तर तालुका समन्वयक यांच्याशी संपर्क साधायचा आहे किंवा तालुका प्रत्येक तालुक्याच ठिकाणी. आता ही परीक्षा भारत टॅलेंट सर्च या नावाने आहे म्हटल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात तर किमान असलीच पाहिजे परीक्षा आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक समन्वयक असणार आहे जो ही परीक्षा तुमचे फॉर्म तुमच्या देणार आहे, त्यांचे फॉर्म कलेक्ट करणार आहे, तुम्हाला लागणारे मार्गदर्शक पुस्तकं पुरवणार आहे, परीक्षेचं अरेंजमेंट करणार आहे, समन्वयक असतात, त्यांचे संपर्क साधायचा आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला ह्याची माहिती घ्यायची असेल तर या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे www.btsexumate.com या वेबसाईटला भेट द्या. भेट दिल्यानंतर या ठिकाणी सर्व तुम्हाला माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. प्रत्येक जिल्ह्यात या प्रत्येक तालुक्यात समन्वयक त्या ठिकाणी नंबर असतील, त्यांना संपर्क साधून त्या ठिकाणी तुम्ही काय करता, फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याची पद्धत कशी आहे बघा, फॉर्म कसा भरायचा, तर स्थानिक प्रतिनिधींकडून जे समन्वयक आहेत तालुक्याचे त्यांच्याकडे प्रवेश अर्ज प्राप्त करायचा. तुम्हाला असा फॉर्म भेटेल. फॉर्म कसा असणार आहे तोही सांगत दाखवणार आहे तुम्हाला. तो फॉर्म भेटेल, तो फॉर्म काय करायचा, अचूक भरायचा आहे आणि त्याच प्रतिनिधींकडे तुम्ही जे काही शुल्क असेल ते 350, 400 आणि 450 रुपये जे आपल्या इयत्तेसाठी दिलेलं आहे त्यांच्याकडे ते शुल्क भरायचं आहे आणि जमा करायचं आहे अशा पद्धतीनं. त्यानंतर फॉर्म भरण्याची अंतिम मुदत किती आहे, तर सगळ्याच इयत्तांसाठी फॉर्म भरण्याची अंतिम मुदत 30 सप्टेंबर रोजी आहे. 30 सप्टेंबर ही अंतिम मुदत आहे. त्यामध्ये तुम्ही त्याच्या मुदतीच्या आत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि आपला प्रवेश या ठिकाणी परीक्षेसाठी नोंदवू शकताय. आता परीक्षा या ठिकाणी फॉर्म भरताना त्यांनी परीक्षा तारीख डिक्लेअर या ठिकाणी केलेली आहे बघा, 2025 जानेवारी महिन्यातील 18 तारखेला, 18 जानेवारी 2025 ही परीक्षा तुम्हाला द्यावी लागणार आहे. म्हणजे आपल्याकडे वेळ किती राहिला, आता जून तर संपलाय, जुलै चालू झालाय, जुलै, August, September, October, November, December, जो 6 ते 7 महिने तुमच्याकडे अवधी फक्त राहिलेला आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षा चांगली तयारी करायची आहे आणि यश मिळवून तुम्हाला इसरो या ठिकाणी किंवा विधानभवन, संसदभवन या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर या परीक्षेला तुम्ही बसू शकता. आता काही तांत्रिक अडचणी आल्यानंतर या ठिकाणी त्या ठिकाणी मुद्दा लिहिलेला आहे, अचानक तांत्रिक अडचण आली, एखादी कुठली त्या दिवशी परीक्षा आली तर तुम्ही काय करू शकता, म्हणजे ते त्यांच्या असणाऱ्या भारत टॅलेंट सर्च एक्झामिनेशन करून परीक्षाची तारीख मागं पुढं ढकलू शकतात असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ही परीक्षा घेतं कोण, तर या ठिकाणी एज्युमीट अकॅडमी ही काय करते, ही एक्झाम घेते, लक्षात घ्या. आणि ईमेल आयडी वर सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. ईमेल आयडी या ठिकाणी btsedumeet@gmail.com या ईमेलला सुद्धा तुम्ही काय करू शकता, तुम्ही संदेश करून, मेसेज करून तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी लिहिलेला आहे, तो या ठिकाणी मोठ्या अक्षरात मी ह्या लिहितोय, 97 70 46 70 70 या क्रमांकाला फोन करायचा आहे. या नंबरवर फोन करून तुम्ही BTS या एक्झाम बद्दल महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात कुठेही असा तुम्ही ह्या परीक्षेला बसू शकता. या नंबरला फोन करा, ईमेल आयडी वर संपर्क साधा आणि या परीक्षेला बसू शकता. आता फॉर्म भरण्यासाठी काय नक्की लागतं ते या ठिकाणी दिलेलं आहे. संपूर्ण फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. एज्युमेट अकॅडमी या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, एज्युमेट अकॅडमी म्हणून वरती लिहिलेलं आहे आणि भारत टॅलेंट सर्च BTS exam आहे. ईमेल आयडी दिलेला आहे, मोबाईल नंबर ह्या फॉर्म वरती पण दिलेला आहे, वेबसाईट पण दिलेलं आहे, प्रवेश अर्ज आहे, नोंदणी क्रमांक तुमचा जो फॉर्म नंबर असेल तो फॉर्म नंबर या ठिकाणी ते लिहितील. तुमची सर्व माहिती मराठी आणि इंग्रजीमध्ये बिनचूक भरायची आहे. परीक्षेचे आयोजन तालुका स्तरावर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये या ठिकाणी व्यवस्थित लिहायचं आहे. शाळेचे नाव आता हे तुम्ही भरू शकता किंवा तालुक्याचे समन्वयक तुमचे फॉर्म भरून घेणार आहेत. शाळेचे नाव, ज्या शाळेत तुम्ही शिक्षण घेता त्या शाळेचं नाव तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तुमची जन्मतारीख, इयत्ता, माध्यम कोणता आहे व्यवस्थित, कारण चुकीचं माध्यम निवडलं तर तुम्हाला त्याच माध्यमाचा पेपर द्यावा लागणार. त्यानंतर पालकांचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर पालकांचा, मार्गदर्शक शिक्षक जे आहेत तुमचे, शाळेत तुमची तयारी करून घेणार त्या शिक्षकांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर द्यायचा. जरी पालकांचा नंबर लागणार तर शिक्षकांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधता येईल. समन्वयकाचे जे तुम्हाला फॉर्म पुरवणार आहेत त्यांची सही या ठिकाणी होईल आणि विद्यार्थी स्वाक्षरी करायची या ठिकाणी. त्यानंतर समन्वयकांचा त्या ठिकाणी मोबाईल नंबर ते लिहितील. सदरील परीक्षेसाठी मी माझ्या पाल्याची स्वइच्छेने नोंद करत आहे असं पालकांचा हमीपत्र थोडंसं दिलेलं आहे. त्याने ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे त्या दिवशीची तारीख या ठिकाणी टाकायची आहे. पालकांची स्वाक्षरी या ठिकाणी होईल आणि फॉर्म नंतर मग काय करणार आहे, तिकडं जमा करून टाकायचं आहे. आता नोंदणी क्रमांक ही नंतर माहिती जी खालची आहे, पोच जी आहे तीच तुम्हाला समन्वयक काय करतील, विद्यार्थ्याचं नाव लिहून फॉर्म फी जमा केल्यानंतर अर्ज स्वीकारण्याची म्हणजे समन्वयकाची सही, नाव असेल, मोबाईल नंबर असणार आहे आणि त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला ही पोच म्हणून ही फाडून तुम्ही काय करायचं आहे, आपल्याकडे घ्यायचं आहे. म्हणजे आपण परीक्षेला बसलेलो आहे, ही माझी पावती आहे आणि मी परीक्षेला अचानक जर परीक्षेला नावच नाही आलं तर तुम्ही ही पावती दाखवून मी परीक्षेला फॉर्म भरलेला आहे आणि हा माझा नोंदणी नंबर आहे, मग तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही अपील करू शकताय. अशी ही भारत टॅलेंट सर्च नावाची एक्झाम गत वर्षापासून मुलांच्या प्रायमरी लेवलचा असणाऱ्या कन्सेप्ट क्लिअर करण्याची असणारी ही जी एक्झाम आहे, सुंदर परीक्षा आहे आणि अनेक विद्यार्थी गेल्या वर्षी या परीक्षेला बसले होते. अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं यश संपादन केलंय. हे यश तुमच्याही वाट्याला यावं म्हणून ही स्पर्धा परीक्षा तुम्हाला माहिती वजा तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ करून पाठवतोय. जर तुम्हाला ही या BTS ची माहिती असणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाईक कमेंट करायचे, ज्यांनी नंबर काढलेले आहेत गेल्या वर्षी त्यांनी कमेंट करा. जिल्ह्यात आलेला आहे, तालुक्यात आलेला आहे, केंद्रात आलेला आहे किंवा राज्यस्तरावर नंबर आला असेल त्यांनी या ठिकाणी कमेंट करा. आणि ज्यांना ह्या BTS exam कशी आहे, कशी वाटली आणि ही माहिती कशी वाटली यासाठी कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि उद्या आणखी 2-3 तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ घेऊन येणार आहे की जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा तयारी करून घ्या, म्हणजे इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी साठी तुम्ही नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूलसाठी प्रिपेअर असाल आणि चांगला पाया भक्कम झाल्यानंतर तुम्ही त्या स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तुंग असे यश संपादन करू शकता. तर चला तोपर्यंत bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.